प्रकाश आंबेडकर हे सध्या वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्यांचा कार्यकाळ संपल्याने नव्याने पक्षाची राष्ट्रीय कार्यकारिणी करण्याकरिता वंचितच्या घटनेनुसार राष्ट्रीय अध्यक्ष तथा 12 राष्ट्रीय कार्यकारी सदस्यांची निवड करण्यासाठी निवडणूक सभेचे आयोजन करण्यात आले आहे. याकरिता 3 सदस्यीय समिती स्थापन करण्यात आली असून यामध्ये समिती अध्यक्ष ॲडव्होकेट प्रियदर्श तेलंग, सदस्य प्रदीप वानखडे, धैर्यवर्धन पुंडकर यांचा समावेश करण्यात आला आहे. या निवडणूक सभेची प्रक्रिया 10 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 9 वाजता हॉटेल विघ्नहर्ता इन, खामगाव रोड, शेगाव, जिल्हा बुलढाणा येथे आयोजित करण्यात आली आहे. या निवडणूक प्रक्रियेमध्ये ज्या हितचिंतक सभासदांनी आजीवन सभासदत्व घेतले आहे त्यांनाच या राष्ट्रीय कार्यकारिणी निवडण्याच्या प्रक्रियेत सहभाग घेता येईल, असे निवडणूक सभा समितीच्या वतीने सांगण्यात आले आहे. या बैठकीला हितचिंतक सभासद, कायम सभासद, अध्यक्ष आणि महासचिव यांनाच प्रवेश देण्यात आला आहे. राष्ट्रीय कार्यकारिणी आटोपल्यानंतर महाराष्ट्र राज्यकारिणी, जिल्हा, तालुका, शहर कार्यकारिणी सुद्धा लवकरात लवकर देण्यात याव्यात, जेणेकरून आगामी जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगर परिषद निवडणुकांमध्ये फटका बसू नये म्हणून राज्यासहित जिल्हा, तालुका व शहर कार्यकारिणीची नव्याने निवड करणे गरजेचे असल्याची मागणी कार्यकर्त्यांच्या वतीने करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट शहर.